दहा वर्षाने गोव्याला आलोय. संध्याकाळ असती तर अजून मजा आली असती. आम्ही लावलेला आहे bed.
Hello everyone, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे अजून एका नवीन ब्लॉग मध्ये.
Welcome back to our channel. आणि आम्ही आज जाम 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 खुश आहोत.
तर आम्ही आलेलो आहोत आज बाहेर फिरायला. खूप दिवसानंतरची इच्छा पूर्ण करणार आहे निकेश.
आणि आम्हाला निघायचं होतं तीनला.
हा, तुम्ही कालच्या ब्लॉग मध्ये बघितलं तर की आमची रात्री पॅकिंग चालू होती आणि खूप रात्र झाली आणि आम्हाला सकाळी लवकर उठायचं होतं आणि लवकर निघायचं होतं. पण ठीक आहे, ते आमचं सक्सेस झालं आहे ना, आपण लवकरच निघलो.
हा, लवकरच निघालो, चारला निघालो. चारला निघालो, नॉन स्टॉप गाडी चालवली. किती? सा साडे अकरा सा, साडे अकरा पर्यंत मी गाडी चालवली नॉनस्टॉप.
आणि अर्धा
फक्त एक सीएनजी टाकली, नाहीतर नॉन स्टॉप इकडे आलो. नाश्ता पण केला नाही, कारण हे हे दोघे जणी हे दोघे मागे झोपलेले.
आता आम्ही नाश्ता केला जस्ट, आणि इतकं मजा वाटते ना आता की आम्ही दोघं एकदम ढूस झोपलेलो. मागे मस्त बेड टाकलेला आहे, ते पण दाखवलं नाही ना आपण.
हा, ते पण दाखवलं नाही.
आणि आमची जागा गाडीत बिलकुल नाहीये, पूर्ण गाडी पॅक झालेली आहे. आम्ही दोघांना फक्त मस्त मजेशीर झोपलोय. आणि आता आम्ही ब्रेकफास्ट केला आणि ऑलमोस्ट आपण जिथे चाललोय ना आम्ही, ते तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला पुढे कळेल की आम्ही एक्झॅक्ट कुठे जातोय ते.
ते आणि हे बघ. आणि हिची इच्छा होती की लग्नाच्या अगोदरपासून बोलत होती की लग हा मीच मीच बोलायचो की लग्न झालं ना की आपण जाऊया, लग्न झालं की जाऊया आपण.
मी नाही, तूच मला बोलला की तुला घेऊन जाईल ये.
पण का आम्हाला टाइम भेटला नाही.
आणि श्रीयूला आम्ही तसा झोपेत ना उठून आणलाय
तसाच उठलाय तसाच आलाय. आणि आता आम्ही ऑन the way आहोत, रस्त्यावर थांबलो. एकदम मस्त क्लायमेट आहे, आंब्याची झाडं आहेत, एकदम भारी भारी वाटतंय. म्हटलं
आणि अर्धा रस्ता आपण जास्तच पोहोचलाय ना, थोड्या वेळात आपण पोहोचणार, दोन तासामध्ये आम्ही पोहोचणार.
हा एक दोन तासामध्ये आम्ही पोहोचून जाणार. सो व्लॉग एंड पर्यंत बघत राहा.
तुला काय कुठे जाणार आहोत ते तरी पण गेस करा कुठे असू ते. <laughs>
चलो गो, लेट्स गो.
चला आमची गाडी दाखवते त्याला. आमचा
तर हा बघा, आम्ही लावलेला आहे बेड. ह्याच्यावर मस्त दोघे दोघे जणी झोपून आले. आणि मी एकटा ड्राईव्ह करतोय, एकट्याला मला कंटाळा आला.
निकेशने बाजूला घेतलेली त्याच्या बॅगेला नाही, हा झोला होता सीटवर आणि अजून दोन बॅग होते.
ही बॅग होती इकडे पुढे आणि दोघे हे सगळे इकडे होते पुढे. आणि
आणि आम्ही दोघं रिलॅक्स मस्त झोपलेलो मागे. आणि आता श्रेयू उठला, आम्ही नाश्ता वगैरे केला मस्त आणि आता आम्ही पुढे आलो. आम्हाला झोप आली की पुन्हा आम्ही मागे जाणार. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, मजा आमची.
या या
हॅलो, आमची मस्ती बघा. आम्ही कुठल्या घरातल्या कपड्यांवर आलो. श्रीयू बेबी, ए श्रीयू बेबी, कुठे चाललास तू? हे सोनी.
बरोबर ना चाललोय बघ.
हा
मस्त जेवलो आता.
किती वेळ आहे अजून जायला?
अजून एक तास आहे, अजून पन्नास किलोमीटर दाखवतोय. जेवण पण एकदम टेस्टी होता.
आणि आज होता उपवास आणि इथे आलेलो आम्ही ह्या हॉटेलला जेवायला. प्युअर व्हेज, एकदम भारी टेस्टी.
कढी, सोलकढी, सोलकढी सोलकढी एवढी भारी होती ना, मी पहिल्यांदाच प्यायली, एवढी मस्त होती. एवढ्या प्यायलो पण हिची टेस्ट काय वेगळीच होती.
आता गोव्यामध्ये आपल्याला असेच मिळतील.
आता चला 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 आता चला.
हम्म, चला.
Continue on National Highway sixty-six for one and a half kilometers.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला आणि आम्ही आलेलो आहोत कुठे रे सांग?
Go go Goa.
Goa. So finally निकेशने किती दिवसानंतर, म्हणजे प्लॅनिंग होता पण तो जाऊ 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 आणि आता अचानक परवा रात्री प्लॅन झाला आणि लगेच आम्ही आलो आणि इतकी घाई झाली की बापरे बोलूच नका, भरपूर घाई आमची झालेली आहे. आणि फायनली एवढ्या तासानंतर आम्ही आता पोहोचलो आणि खूप थकल्यासारखं झालेलं आहे. मी एवढी थकलेली नाहीये आणि आम्ही मस्त झोपून आलो श्री आणि मी. निकेश आमचा ड्रायव्हर खूप दमलेला आहे, तर आता पटकन आराम करतोय थोडा वेळ, नंतर मग बाकी आज तर जास्त कुठे बाहेर जायचं प्लॅनिंग नाही. आज तर पूर्ण आम्ही दमलेलो आहोत. थोडं फ्रेशन अप वगैरे होऊन संध्याकाळी मग आम्ही बाहेर पडू, असंच जस्ट बाहेर. आणि ही आमची रूम, इथे आता आम्ही दोन ते तीन दिवस राहणार आहोत. मस्त बेडचा वापर केलेला आहे पहिल्या श्रीयूने. <laughs>
पहिला आमचे महाराज झोपलेले आहेत
आमचं बबडी झोपलेला आहे. आणि इथे कपबोर्ड आहे आणि इथे सगळं आमचा सामान आहे. आणि आता आम्ही रेस्ट करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर फायनली आम्ही मस्त आराम केला, श्रीयूला खाऊ दिलं, झोप झोपलो आणि मस्त
आणि संध्याकाळी निघालो goa beach पे, रानिया के बीच के.
beach पे. <laughs> आणि आमची रूम पण खूप जवळ आहे, जस्ट वॉकिंग दोन मिनिट.
खूप म्हणजे जवळच आहे, टच आहे, टच.
आणि एवढी मजा येते ना, वा बा फायनली आणली बाबा नवऱ्याने मला एकदाची आणली.
आणणार पुढच्या वर्षी पण आणणार शंभर टक्के.
आणि अं, कुठल्या बीचवर आपण आहोत? कलंगूट beach इथे आहोत.
हा, कलिंगूट बीचला आहोत आता. आणि रात्र झालेली, आता वाजले साडेआठ, कारण आम्ही उठलोच लेट.
आणि
आता मस्त इथे डीजे वगैरे लागलाय.
ते मजा येते. आता पहिली चाललोय beach मध्ये, थोडंफार मजा करतो. श्रीयूला पण जरा मजा करून देतोय. करायची तर आहे अजून दोन तीन दिवस, पण आता पहिले जाऊ देत. आता काय मजा करतो त्याचा एक्सपिरियन्स घेतोय आम्ही. चलो.
दर्द डिस्को. अरे वा रे शियान पण नाचायला लागलेला आहे.
वा,
शियान नाच नाच नाच, दर्द डिस्को. शियान नाच. तर मी आज आलोय दहा वर्षाने, दहा वर्षाने गोव्याला आलोय. मित्रांबरोबर आलेलो, आज फॅमिली बरोबर आलोय. आणि वातावरण बघा, वाव. अजून संध्याकाळी आलो असतो ना, आले वा, ला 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 ला. अरे वा, एक नंबर. संध्याकाळी असती तर अजून मजा आली असती. आहे उद्या संध्याकाळी येऊ, आज रेस्ट केला. आ जलेबी बाई, जलेबी बाई, जलेबी बापा बघा आमचा गप्पा बसला.
तिकडे जाऊया, तिकडे.
चला चला तिकडे जाऊया.
यार इतकं भारी वाटते बाप रे. आणि फुल फुल पब्लिक आहे, इतकी मजा येते ना.
पोराला घाण वाटते, आमच्या पोराला घाण वाटते. खाली वाळूमध्ये उतरायला त्याला घाण वाटते. जबरदस्ती चप्पल काढले आणि तसा आणलंय बिना चपलेचा.
अरे बाप रे,
पाय टेकायला मागत ना अजिबात.
काय मजा पण नाही करायला भेटली याच्यामुळे.
काय नाही सगळा रे बाप रे. म्हणून बोललो दोन वर्षापूर्वी आलो असतो ना टेन्शन नसता. जाऊ दे आता काय, आता बघू थोडा मोठा झाला की तो चालायला लागला की एकटा एकटा म्हणजे आता पण एकटा चालतोय. श्रेयान बाबूच्या सॉ श्रेयान बाबूच्या क्रॉक्स हे बघा, सेम आमच्या इकडे लागलेले आहेत.
आमचे आमचे श्रेयन बाबूचे क्रॉक्स सेम टू सेम आहे बघा आमचे. आणि आता हे बघ इकडे छान छान आहेत हे क्रॉक्स.
कोणती पोरगा आमचा दिवाना झाला बघा.
हे बघ, हे बघ, त्याला काय समजत नाही बाई, तरी त्रास
जाऊ दे जाऊ दे, नको केलाय त्याने रे बापरे.
मला आवडल्या.
तो घालत नाही ना ते.
श्रियानला हे बघ मस्त घेऊयात आपण, ट्राय करूयात.
मस्त एकदम चप्पलचा मोठाच्या मोठा शॉप. श्रेयान
जाऊ दे.
मी कानातले आणलेले हिला. कुठले दाखव, कुठले आणलेले
हे बघ, एक मिनिट बघूया. हे वाले कानातले निकेश मला घेऊन आलेला लग्नाच्या आधी, दहा वर्षापूर्वी.
हे कानात लग्नाच्या आधी दहा वर्षापूर्वी आणलेली. परत तोच माल इथे दिसलेला आहे. पाहिजे आता.
पण नाही, आता ते कोण घालत नाही. तेव्हा जाम काचेचे कानातले, काचेचे कानातले, आता कोण नाही घालत. घे घे, ह्याला पहिलं घेऊ दे.
जाम मजा येते, पण हा थोडासा हैराण करतो. हैराण म्हणजे जास्तच करतोय.
एवढा त्रास देतोय तो ना, बापरे. म्हणजे काय धावायचं आहे, आमचा हातच धरत नाही बिलकुल. तो बघ जास्त आगाऊ झालाय.
हा असं असं ह्याने केलं, मला हैराण केलं. दोघे असतो ना तर जाम मजा केली असती. आणि छोट्या मुलींचे कपडे आहेत ना, बाप रे, आमच्या पोराचे ना नाही नाही, ह्याच्यापेक्षा ह्याची साईजच मोठी आहे.
जाऊ दे शॉपिंग.
ढगळम पगळम डबळंग पगळम आहे नुसता.
आणि माझं आल्यापासून एकच चाललंय, हे घेऊ की ते घेऊ.
हे बघा छोट्या मुलींचे, हे बघा आ आ असा मारतोय हा.
जाम हैराण करतोय. सो हा ब्लॉग आता इथेच एंड करतोय. आता
कारण आज आज थोडासाच मार्केट फिरला, अजून मोठा मार्केट आहे, फिरायचा आहे तो.
अजून आम्ही दोन तीन दिवस आहोत आणि ना अं, अजून पुढचे दोन तीन ब्लॉग आमचे गोव्याचेच असणार आहेत. सो नवीन कुणी असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा. भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye.
bye Bye, stand by कर, श्रियान करतो बाय.
कर.